तर ही आहे गावठी केळी, आमच्या वडिलांनी लावलेली आहेत. तर याला दरवर्षी 2-3 लंगर येत असतात. हे बघा, आता ही केळी एवढी मोठी मोठी झाली. अजून एक महिन्यामध्ये ही केळी होईल खायला, म्हणजे ती पिकत घालायला लागेल, मग खायला मस्त छान लागतात गावठी केळी. आणि याला काही कोणतंही रासायनिक खत वापरलेलं नाही आम्ही. आम्ही फक्त शेणखत वगैरे टाकत असतो, त्याच्यामुळं हे एकदम सेंद्रिय पद्धतीची केळी आहे ती. तर जेव्हा पिकतील तेव्हा आपण परत खायला येऊ मुंबईवरून गावाला. हे असं बांधून ठेवायचं, म्हणजे कोणी तोडून वगैरे नेऊ शकत नाही, म्हणून आम्ही असं बांधून ठेवतो त्याला.